मानव अधिकार रक्षक मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष उल्हास डफळे व पदाधिकारी यांच्याकडून कादिर शेख यांना शुभेच्छा. मनमाड नगर परिषद पथ विक्रेता समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच पार पडली असून या निवडणुकीत अल्पसंख्याक सर्वसाधारण पुरुष या गटात कादिर शेख यांची बिनविरोध निवड झाली आहे. मनमाड शहरातील गोरगरीब टप्परी धारकांच्या न्याय व हक्कासाठी सतत संघर्ष करून लढा देणारे कादिर शेख यांच्या कार्याची पावती म्हणावी की त्यांची मनमाड नगर परिषद पथ विक्रेता समितीवर बिनविरोध निवड झाली आहे. शहरातील चांदवड रोड टपऱ्याविषयी कादिर शेख यांनी आंदोलने करून कागदोपत्री पाठपुरावा करून सतत लढा दिलेला आहे. सन 2018 ते आजपर्यंत चांदवड रोडवरील गोरगरीब टपरी धारकांच्या एकही टपरीला धक्का लागू दिलेला नाही. तसेच शहरातील पाकिजा कॉर्नर येथील टपरीधारक संघटना माध्यमातून कादिर शेख यांनी नगरपालिका प्रशासनाविरुद्ध आंदोलने करून गोरगरिबांचे टपऱ्या वाचवण्याचे काम केलेले आहे. शहर पथविक्रेत्यांना केंद्र शासनाची खेळता भांडवल योजना, बँक लोन व फेरीवाला नोंदणी इतर संदर्भात कोणत्याही प्रकारे अडचण आल्यास कादिर शेख यांनी तात्काळ मदत केली आहे. या सर्व सामाजिक कार्याची पावती म्हणावी की शहरासोबत जिल्हाभर सोशल मीडियावर कादिर शेख यांना शुभेच्छाचा वर्षाव झालेला आहे. शहरातील मानवाधिकार रक्षक मंच, पाकिजा कॉर्नर टपरीधारक संघटना, फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंच, अत्तार संघटना Manmad, Pakiza friend circle, Chandwad road टपरी धारक संघटना, शहर पथविक्रेता यांच्यातर्फे कादिर शेख यांचा शॉल व गुलाब पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आहे व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.